काय आज गर्दी नव्हती ना डी मार्टला?
बरोबर.
हा आशाबाई, गर्दी नव्हती बाई.
नाही.
ते टी शर्ट हां, टी शर्ट बदली करायचं होतं, अजून हे करायचं होतं, काय म्हणतात त्याला, माझी चप्पल बदली केले, चप्पल बरोबर नव्हते ना, वापस दिले बाई.
संडेला असतं ना जरा.
अजून पाऊस उघडला आहे आमच्याकडे, पाऊस नाही बघा. तुमच्याकडे कसा आहे पाऊस सांगा आम्हाला कमेंट करून. आमच्याकडे पाऊस नाही आता, 2 दिवस झालं ऊन पडायला लागलं आहे आमच्याकडं, मस्त कडक ऊन पडतंय, सगळं सुकलंय मस्त. मग आम्ही डी मार्टला वॉकिंग केलो 2 टाईम जाऊन, जाताना पण चालत गेलो, येताना बी चालत आलो. आम्हाला चांगलं वाटलं. आम्ही लई दिवस झालं वॉकिंगला जात नाही, आता पाऊस आल्यापासून घरीच आहे मी. आज जरा बरं वाटलं चालून. लांब आहे आम्हाला इथून जरा डी मार्ट, आम्ही चालत जाऊन चालत आलो मस्त. आणि आता ना जेवण बनवायला लागलो आता, वरण भात, दुपारची भाजी आहे पालकची, चपात्या आहे, चटणी आहे. आता वरण भात बनवायला लागलो आम्ही. खूप हे काय तर आठवण आलं की ग बाई.
करायचं. आता चहा प्यायचा.
आता चहा बनवायला लागलो, चहा प्यायचा आहे, अजून नाश्ता करायचं, आता जेवण करायचं आहे. आम्ही तिघंजण मिळूनच आलो, पोरगं कामावरून आलं, आम्ही इकडून आलो दोघी डी मार्टवरून, सगळे एकत्रच आलो. मग इथंच भेट झाली सगळ्यांची घरापुढं, सगळं एकत्र आलो. आता चहा पाणी करायचं, मग जेवण करायचं आम्हाला. आता पाणी जाईल, पाणी भरलो येऊन, सगळं केलं. आता आता जेवायला बसायचं आहे, मस्त जेवण करणार आहे. तुम्ही पण जेवायला या. आणि वरण भात पापड बनवायचं आहे, पापड तळायचे आहे ना, आता दुपारचं जेवण आहे. अजून काय सांगायचं अशा?
नाही बाबा.
उद्या पण फिरायला जायचं आपल्याला,
उद्या शॉपिंगला जायचं.
शॉपिंगला जाऊया उद्या, ठाण्याला जाऊया उद्या.
ठाण्यात.
आम्हाला हे घ्यायचं आहे वन पीस, वन पीस पण मागवलं, येणार आहे मेसोवरनं, यायचं आता. वन पीस नेसायचा आहे व्हिडिओ बनवायसाठी, व्हिडिओ बनवलं नाही त्यासाठी मी आता 2-3 दिवस झाले व्हिडिओ टाकले नाही, मला टाईम भेटलं नाही ना. आता उद्यापासून व्हिडिओ बनवणार आहे, आजचा दिवस जाऊ द्या, उद्यापासून व्हिडिओ बनवते परत. हे लॉंग व्हिडिओ बनवायला लागले, लाईक करा मित्रांनो, सपोर्ट करा व्हिडिओला. जसं लोकाला करतो तसं आम्हाला पण सपोर्ट करत जावा. झाला का नाही लॉंग? कार्टून लोक लय बडबड करायलेत बाईमध्ये अशा.
मेरे को बोलने का ना बंद करना.
राहू दे आता, एवढं बोलले. बघ अजून अशा काय सांगायचं का?
भाजी पालक बनवलं ना दुपारी.
आता
पेरू घेऊन आले दुपारी, मस्त पेरू घेऊन आले ना, तर पेरू कापून खायचं ना, ताजे आहेत पेरू.
हो.
हां, पेरू कापून सगळ्यांनी खायचं आणि हे करायचं. झणझणीत भाजी हे करायचं आता, डाळीची आमटी झणझणीत बनवायचं आणि भात बनवायचा. तर पालकची भाजी आहे दुपारची आणि चपात्या पण आहेत. तेवढं झणझणीत बनवायचं आहे आमटी भात. या जेवायला मित्रांनो आणि एक लाईक करा व्हिडिओला.